Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तूही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की आता माझंसुद्धा लग्न जे आहे ते लावण्याशी होणार आहे आणि ही माझ्या लग्नाची जी काही मिठाईची ऑर्डर आहे ही एवढी मोठी ऑर्डर जी आहे ती मी तुला देणार आहे, ती ऑर्डर तुला कंप्लीट करून द्यायची आहे. असं जेव्हा आता अर्णव जेव्हा ह्या ईश्वरीला बोलत असतो तेव्हा पाठीमागून मामी आणि आजी ज्या असतात त्या दोघी अर्णवचं बोलणं ऐकतात आणि खूपच खुश होतात आणि तेथून निघून जातात. आता ईश्वरीला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की तू त्या राकेशजीशी लग्न करणार आहे ना तर कर, काही प्रॉब्लेम नाही. असं पण अर्णव जेव्हा ह्या ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरीला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता ह्या ईश्वरीला फक्त अर्णवचंच बोलणं आठवत असतं आणि ईश्वरी जी आहे ती आता थोडीशी साईडला पुढे निघून गेलेली असते आणि अर्णवच्या हातात जो पेढा असतो तो पूर्णपणे त्याने चुरगळून खाली जमिनीवरती टाकून दिलेला असतो. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी मात्र पुढे जाते आणि वळून पाठीमागे बघते तर अर्णव ईश्वरीकडे बघायला सुद्धा तयार नसतो, कारण त्याला हे सहनच झालेलं नसतं की ईश्वरी ही राकेशजीशी लग्न करते ते. आता ईश्वरी मात्र खूप लांब निघून गेलेली असते आणि अर्णव ह्या ईश्वरीकडे पाठीमागून बघतो, परंतु आता वेळ निघून गेलेली असते. दुसरीकडे सुप्रिया जी आहे ती घरात काम करत असते. आपले बाबा जे आहेत ते किचनमध्ये जातात आणि सुप्रियाला बोलतात की मी राकेशजींना कॉल केला परंतु त्यांनी रिसीव्ह केला नाही आणि कॉलबॅकसुद्धा केला नाही, नेमकं काय झालं असेल त्यांना. असं पण बाबा जेव्हा या ईश्वरीच्या आईला बोलत असतात तेव्हा सुप्रिया काहीच बोलत नसते. बाबा बोलतात की अगं मी काय बोलतो तुला ऐकू येतं का? तर सुप्रिया बोलते की अहो आपण मोठ्या मुलीचं लग्न ठेवून धाकट्या मुलीचं लग्न करतोय, लोकं काय म्हणतील याचं टेन्शन आले मला. तर इकडे बाबा बोलतात की लोकं काय म्हणतील, लोकांचा जर विचार केला तर जगणं मुश्किल होईल. आपल्या नमूच्या लग्नामध्ये इतके प्रॉब्लेम्स आले होते, कुणी आलं का मदतीला, मग कशाला तू लोकांचा विचार करतेस. ईश्वरीचं सुद्धा आपण सर्व काही व्यवस्थितच बघणार आहे ना, आपण एवढं घाईघाई नाही करणार काय. नम्रताला जरी चांगलं स्थळ आलं तरी पण आपण नम्रताचं लग्न करून टाकू आणि दोन्ही मुलींचे लग्न आपण एकाच मंडपमध्ये करून टाकू असं पण बाबा जेव्हा आईला बोलत असतात तर आई हळूच हो असं बोलते. त्यानंतर ईश्वरीचे बाबा तेथून जातात. ईश्वरी ही किचनमध्ये येते तर इकडे आई ही स्वयंपाक बनवत असते, परंतु ईश्वरी ही खूप अपसेट झालेली असते. तिचा चेहरा पूर्णपणे नाराज असतो आणि ती पुन्हा अर्णवच्या घरून जेव्हा आलेली असते तिला काही सुचत नसतं की काय झालं आणि काय नाही. तर ईश्वरी आता घरात येते आणि कुणाशीच काही बोलायला तयार नसते. तर सुप्रिया तिथे येते. सुप्रिया ईश्वरीकडे बघते आणि सुप्रिया ही आता ईश्वरीला बोलते की ईशू अगं नेमकं काय झालं? त्यावर आपली ही ईश्वरी बोलते की आई माझं डोकं दुखतंय. तर आई बोलतात की थांब मी तुझ्यासाठी मस्त आल्याचा चहा घेऊन येते असं म्हणत आई ही चहा बनवण्यासाठी जाते. परंतु ईश्वरीला सर्व काही अर्णवचंच बोलणं आठवत असतं.
मी जो लावण्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला त्याची ऑर्डर जी आहे ती तुला कंप्लीट करून द्यावी लागेल. हे सर्व अर्णवचं बोलणं तिला आठवतं. त्यानंतर ईश्वरीची आई ईश्वरीला आवाज देते, परंतु ईश्वरीचं काही लक्षच नसतं. सुप्रिया बोलते की तुझं लक्ष कुठं ईशू, मी आल्यापासून तुझ्याशी बोलते, तू काहीच बोलायला तयार नाही आहे. त्यावर आता इकडे ईश्वरी बोलते की आई मला क्लाउड किचनला जावं लागेल, ताई तिकडे एकटीच आहे. तर दुसरीकडे ही जी काही आजी आणि मामी ज्या असतात त्या दोघी एकमेकींशी बोलत असतात आणि त्या बोलतात की अर्णवने आपल्याला खूप मोठा सुखद धक्का दिलाय, कारण तो लावण्याशी लग्न करायला तयार झालाय. तेवढ्यामध्ये आता अर्णव हे जेव्हा सर्व ऐकतो तो आपल्या आजीला बोलतो की आजी, तर इकडे आजी खूपच खुश होऊन अर्णवला बोलतात की ये ना बाळा. तर आजी आपल्या अर्णवच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते. अर्णव लगेच बोलतो की आजी मी जो काही निर्णय घेतलेला आहे ना, तेवढ्यात आजी बोलते की हो, तू लावण्याशी लग्न करण्याचा जो निर्णय घेतला तो मला खूप आवडला. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की आजी मी सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे केलं. तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलतात की अरे हे सर्व मी तुझ्या भल्यासाठीच करते चिंटू. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव लगेच बोलतो की आजी तू काय बोलली होती की मी उपाशी राहील, मी अन्नाचा त्याग करील, अशा कंडिशनमध्ये नाही राहायचं तू. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच आता या आपल्या अर्णवला मिठी मारतात आणि खूपच खुश होतात. तेवढ्यामध्ये लावण्य तिथे येते आणि लावण्य आजी खूप खुश आहे हे बघते. लावण्य बोलते की फायनली आता ए I R हा लग्नासाठी तयार झाला. मध्ये इकडे लावण्य लगेच आजींना आवाज देते आणि आजींना बोलते की आजी मी आले. तर आता ही लावण्याला बघून आजीसुद्धा खूप खुश होते आणि लावण्याला आजी बोलते की बरं झालं वेळेवर आली. तर इकडे मामी तेवढ्यात बोलतात की मीच तिला बोलावून घेतलं, शुभ कार्याला उशीर कशाला. लावण्य बघ होणाऱ्या आजी सासूबाईंच्या पाया तरी पड चल, असं पण मामी जेव्हा लावण्याला बोलतात तर ही लावण्य लगेच आजींना नमस्कार करते आणि मामींनाही करते. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच ह्या लावण्याला आपल्या जवळ घेते आणि लगेच बोलते की मला तुमच्या दोघांचा संसार बघायचा, मी माझ्या कर्तव्यातून मोकळी होणार, असं पण आजी ही या दोघांना बोलत असते. परंतु अर्णव नाराजच असतो. मामी आणि लावण्य खूपच खुश असतात. ही लावण्य तेथून लाजून निघून जाते. तेवढ्यामध्ये मामी आणि लावण्य मात्र खूपच खुश होतात आणि ही आजीसुद्धा. दुसरीकडे ईश्वरी घरात असते आणि ईश्वरी खूप ह्या अर्णवचा विचार करत असते. दुसरीकडे आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की मी अर्णव सरांचा एवढा का विचार करते, काही जरी झालं तरी हा विचार जो आहे तो माझ्या डोक्यातून का जात नाही, शेवटी त्यांची जिंदगी आहे ते त्यांचं बघून घेतील, असं पण ईश्वरी जेव्हा आपल्या मनाशी बोलत असते तेवढ्यामध्ये आता ईश्वरीला ह्या आपल्या अर्णवचा आवाज येतो आणि मी सिंदूर असा आवाज येताच ईश्वरी पाठीमागून वळून बघते तर अर्णव ह्या ईश्वरीला दिसतो. तर ईश्वरी लगेच अर्णवला बोलते की सर तुम्ही का? त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की हो मीच.
तुला एवढं वाईट वाटलं मी बोललेलं, मग तू का लग्न करायला तयार झाली त्या राकेशजीशी? असं पण असं जेव्हा आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो तर ईश्वरी बोलते की सर तुम्ही काही बोलू नका. त्यावेळेस आता अर्णव जे या ईश्वरीच्या जवळ येऊन बसतो आणि ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की मला तरी का वाईट वाटेल सर. त्यावेळेस आता अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या अगदी जवळ येऊन बसतो आणि बोलतो की मी जेव्हा या लावण्याशी लग्न करायला तयार झालो तेव्हा एक्झॅक्टली काय वाटलं सांग बरं तुला, असं अर्णव या ईश्वरीला बोलत असतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवकडेच बघत राहते. तर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की मला एक म्हणायचं ईश्वरी, अगं तू कन्फ्यूज झालेली आहे, कारण तू जो काही घाईमध्ये डिसिजन घेतलाय तो नाही पटला मला. तर आता ईश्वरी बोलते की सर मी घाईमध्ये डिसिजन घेतलेला नाही आहे. अहो सर तुम्ही माझ्याशी बोलूच नका, माझा माझ्या घरच्यांवरती पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे मी होकार दिलाय, परंतु तुम्ही का लग्न करताय? तर आता इकडे अर्णव जो आहे तो या ईश्वरीला बोलतो की माझा पण माझ्या घरच्यांवरती खूप विश्वास आहे, आजीने आणि मामीने जो काही निर्णय घेतला मी पण हो बोललो, त्यात काय एवढं, मग तुला काय वाईट वाटतं त्या गोष्टीचं एवढं? असं अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तर ईश्वरी बोलते की म्हणजे सर तुम्ही खरोखर लावण्य मॅडमशी लग्न करणार आहे का? तर इकडे हा अर्णव बोलतो की यस, त्यामध्ये काय अवघड आहे. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की अजून तुम्ही त्यांना नीट ओळखत नाही आहे, तुम्ही जरी एकत्र काम करत असलात त्यांची जी एक बाजू आहे ती अजून तुम्हाला माहीत नाही आहे, कदाचित तुम्हाला अजून लावण्या ही कशी आहे हीच ओळखली नाही आहे. तर आता इकडे अर्णव बोलतो की माझं लग्न जे आहे ते ठरलं आहे लावण्याशी. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की हे बघा सर, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, मीच काय अजून तुम्हाला खूप लोक सांगतील की ती मुलगी जी आहे ती तुमच्या योग्यतेची नाहीच आहे, असं ईश्वरी ही आपल्या अर्णवला खूप बजावून सांगत असते. त्यावर आता इकडे अर्णव बोलतो की आमच्या दोघांचं लग्न व्हावं असं तुलाही वाटत होतं ना, मग आता फायनली आमचं लग्न ठरलंय, तुला का वाईट वाटतंय? असं पण इकडे अर्णव जो आहे तो ह्या ईश्वरीला बोलत असतो आणि लगेच तिथून गायब होतो. म्हणजे हे सर्व या ईश्वरीला स्वप्नामध्ये दिसत असतं आणि भास झालेला असतो. अर्णव ऑलरेडी तिथे नसतोच. आता ईश्वरी एकटीच विचार करते आणि बोलते की हे नेमकं काय आहे, मला भास पड होतात की स्वप्न पडतात, असं ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. अर्णव जो आहे तो घरामध्ये असतो आणि त्याला सर्व ईश्वरीच्या आठवणी आठवत असतात. ईश्वरी आपली जी काही बोललेली असते ते सर्व अर्णवला आठवत असतं आणि अर्णवला काही सुचत नसतं, तो खूप कन्फ्यूज झालेला असतो. लावण्य जी आहे ती अर्णवच्या रूममध्ये येते आणि अर्णवकडे पाठीमागून बघत राहते आणि लगेच ए I R असा आवाज देते. आता अर्णवला समजतं की इथे लावण्य आली. अर्णव लगेच पाठीमागे वळून बघतो तेव्हा आता लावण्य ही अर्णवला दिसते. अर्णव लगेच बोलतो की काय म्हणतेस मग? त्यावेळेस इकडे लावण्या बोलते की आज मी ए I R तुझ्यावर खूप खुश आहे. माझा विश्वाससुद्धा बसत नाही की फायनली तू लग्नाला तयार झालास माझ्याशी लग्न करायला. असं पण जेव्हा ही लावण्य ह्या अर्णवला बोलत असते तेव्हा अर्णव मात्र लावण्याकडे बघायलाही तयार नसतो. त्यानंतर लावण्या बोलते की खरोखर आज तर तू चक्क लग्नाला होकार दिला, किती दिवस वाट बघितली मी ह्या क्षणाची, ह्या तुझ्या होकाराची. असं लावण्य जेव्हा अर्णवला बोलत असते तेव्हा अर्णव वर बघत नसतो. तर आता ही लावण्य पुन्हा अर्णवचा हात आपल्या हातात घेते आणि लगेच बोलतेस की तू खरोखर माझ्याशी लग्न करायला तयार आहेस का? अर्णव बोलतो की हो, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. असं जेव्हा अर्णव ह्या लावण्याला बोलतो तेव्हा लावण्य खूपच खुश होते आणि लगेच अर्णवचा हात दुसऱ्या हातात घेते. त्यानंतर अर्णव बोलतो की हे बघ, मला अजून एक सांगायचं तुला, लग्न आणि प्रेम ह्या खूप दोन गोष्टी वेगळ्या आहेत. आपले दोन हात जे आहे ते बाजूला घेतो आणि ह्या लावण्याला बोलतो की लग्न होईल परंतु तू माझ्याजवळ यायचं नाही, लांब राहायचं. असं पण अर्णव ह्या लावण्याला बोलतो. लावण्या लगेच बोलते की मग तू लग्नाला तरी का तयार झालास? अरे ए I R, मला एक म्हणायचं, माझ्यावर मेहरबानी म्हणून तू होकार का दिलास लग्नाला? तर अर्णव बोलतो की सर्व विचार करूनच मी लग्नाला रेडी झालेलो आहे, वाट बघण्यात काहीच पॉईंट नाही आहे. असं पण अर्णव जो आहे तो ह्या लावण्याला बोलत असतो. मला वाटत होतं की मी लग्नाला रेडी व्हावं आणि झालो मी लग्नाला रेडी, प्लीज मला तू वरचे प्रश्न काहीच विचारू नको. असं पण अर्णव या लावण्याला बोलतो. एकदा लग्न होऊ दे मग प्रेम करायला कशी शिकवते बघ ही लावण्या. असं पण ही लावण्य जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. मिसेस लावण्या अर्णव राजशिर्के होणार मी आता, असं ही लावण्य आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते आणि केसांचा एक झटका मारत लगेच रूममधून निघून जाते. इकडे अर्णव जो आहे तो इकडे रूममध्ये येतो आणि तो ह्या आपल्या पाटीलला कॉल करतो आणि लगेच बोलतो की मला थोड्या वेळात भेट, माझं काम आहे तुझ्याकडे. तर आता इकडे हा पाटील जो आहे तो यस असं बोलतो. दुसरीकडे सुप्रिया जी आहे ती आपल्या ह्या बाबांना बोलते की नका काळजी करू, ती थोडीशी आराम करते, बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये आता राकेश लगेच तिथे येतो. राकेश लगेच ह्या काकांना काका असं बोलतो. आता इकडे ईश्वरीचे बाबा तर खूपच खुश होतात आणि ही सुप्रिया पण बोलते की तुम्हाला शंभर वर्ष आयुष्य आहे, आत्ता तुमचाच विषय सुरू होता. तर आता राकेश तर आणखीनच खुश होतो. त्यानंतर इकडे ईश्वरी जी आहे ती आता एकटीच रडत बसलेली असते. तिला तिच्या आईबाबांची खूप आठवण येत असते. तिचं जे लॉकेट आहे त्या लॉकेटमध्ये आईबाबांचा जो फोटो आहे ती ओपन करून समोर ठेवून बसलेली असते. आपल्या आईने जे काही लॉकेट आपल्या गळ्यात लहानपणी घालून दिलं होतं ते लॉकेटचे सर्व क्षण आता ह्या ईश्वरीला आठवतात आणि ईश्वरी खूप रडत असते. तेवढ्यामध्ये इकडे सुप्रिया तिथे येते आणि ईश्वरीला बोलते की तुला बरं वाटतं का? तर आता ही ईश्वरी रडत असते, डोळ्यातलं पाणी लगेच पुसते. तेवढ्यामध्ये इकडे सुप्रिया तिथे येते आणि सुप्रिया ही ईश्वरीला बोलते की अगं तू रडतीस कशाला, काय झालं रडायला नेमकं? तर ही ईश्वरी जी आहे तिला आता रडूच आवरत नसतं.
की तुला जर राकेशचं स्थळ जे आहे ते मान्य नसेल तर मोकळेपणाने नकार देऊन टाक. तुला अजून विचार करायला वेळ हवा असेल तर वेळही घे, असं पण ही सुप्रिया ही ईश्वरीची समजूत काढत असते आणि सुप्रिया अगदी छान प्रकारे आपल्या ईश्वरीला समजून सांगत असते. आता ईश्वरी त्या लॉकेटमध्ये जे काही आईबाबांचे फोटो असतात ते बघत असते आणि पुन्हा ते लॉकेट आपल्या हातामध्ये घेते. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की आत्ता लक्षात आलंय माझ्या, लग्नाची बोलणी सुरू झाली आणि तुला आईबाबांची आठवण आली ना, असं पण सुप्रिया ही ईश्वरीला विचारते. त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की अगं साहजिकच आहे, त्यांचे जे आशीर्वाद आहे ते तुझ्या पाठीशी आहेतच की नाही. तरीही ईश्वरी लगेच आपल्या आईला मिठी मारते आणि खूप रडू लागते. त्यामध्ये इकडे सुप्रिया बोलते की नको रडू ईशू बाळा, नक्की काय झालं ते सांग ना. त्यावेळेस ईश्वरी आता आपल्या आईला बोलते की आई मला तेच कळत नाही, नेमकं काय झालं तेच काही समजेना, परंतु सारखं डोळ्यात पाणी येतंय माझ्या, असं पण ईश्वरी ही या सुप्रियाला सांगत असते. खूप वेगवेगळे विचार येतात ग आई माझ्या मनामध्ये, काय करू मी, सर्व काही गोंधळ आहे, असं पण ईश्वरी ही आपल्या आईला सांगू लागते आणि रडू लागते आणि मिठी मारते. असं बघायला मिळतं की ही अंजली जी आहे ती आपल्या अर्णवला बोलते की तू ईश्वरी जेव्हा राकेशशी लग्न करायला तयार झाली त्यामुळे तू लावण्याशी लग्न करायला तयार झाला ना, तुला ईश्वरी आवडते की नाही सांग फक्त अर्णव. तेव्हा मात्र आता अर्णव हा आपल्या ताईला काहीच बोलत नसतो. मामा जे असतात मामासुद्धा या अर्णवला विचारतात की लावण्या तुला आवडत नाहीये, मग तू का जबरदस्तीने तिच्याशी लग्न करतोय, असं पण मामा जेव्हा या अर्णवला बोलत असतात तर दुसरीकडे आता हा राकेश जो आहे तो ह्या ईश्वरीला बोलतो की मी पुढच्या सात जन्मामध्ये सुद्धा तुमची साथ सोडणार नाहीये, मी तुम्हाला कायम साथ देईल, असं पण इकडे जेव्हा आता हा राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरी मात्र आता या राकेशकडे बघत राहते आणि राकेशने ईश्वरीचे दोन्ही हात आपल्या हातात घेतलेले असतात. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.